पितांबरे इन्स्टिट्यूट ऑफ IASच्या सर्व विद्यार्थी आणि तसेच शुभचिंतकांना नमस्कार. एक 3-4 दिवसापूर्वी आम्हाला जीमेलकडून एक मेल प्राप्त झाला, ज्यामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं की पितांबरे इन्स्टिट्यूट ऑफ IASचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याचा मेल बदलला आहे. याचा अर्थ पितांबरे इन्स्टिट्यूट ऑफ IASचा account hack झालेला आहे. आम्ही कन्सर्न अथॉरिटीज जे होते त्यांना त्या बाबतीमध्ये कंप्लेन केली, इंस्टाग्रामला देखील त्या बाबतीमध्ये कंप्लेन केली आणि त्यानंतर असं लक्षात आलं की अकाउंट रिट्रीव्ह होऊ शकत नाही आहे. कशामुळे हा सायबर हल्ला नेमका पितांबरे इन्स्टिट्यूट ऑफ IASच्या अकाउंटवर का झाला, याचं एक ज्यावेळेस आम्ही विश्लेषण करत होतो त्यावेळेस एक लक्षात आलं की पितांबरे इन्स्टिट्यूट ऑफ IAS ही अगदी डे वनपासून आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि डिजिटल लेवलला अगदी ChatGPT प्रमाणे देखील पितांबरे इन्स्टिट्यूट ऑफ IAS ही एक नंबरला येते. त्यामुळे साहजिकच आहे की जे डिजिटल हॅकर्स असतात त्या हॅकर्सच्या नजरेमध्ये पितांबरे इन्स्टिट्यूट ऑफ IASची वेबसाईट आणि along with that Instagram account हे येणं साहजिकच होतं. आमच्या साईडनं त्या अकाउंटला रिट्रीव्ह करण्यासाठी पूर्ण शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, परंतु ते अकाउंट रिट्रीव्ह होत नाही आहेत सॅडली. परंतु ते म्हणतात ना की संधीचं सोनं करणं, तर त्याच फॉर्मॅटमध्ये आम्ही एक विचार केला की ठीक आहे, एक जुनं अकाउंट होतं ते आता ठीक आहे, काही हरकत नाही, आपण एक नवीन अकाउंट सुरू करूयात की जेणेकरून जे विद्यार्थ्यांना आजपर्यंत मदत होत आलेली आहे आपल्या इन्स्टिट्यूट करून त्यांना पुन्हा एकदा ती मदत आपल्या साईडनं पुन्हा एकदा देता यावी. त्या अनुषंगाने एक नवीन अकाउंट लवकरच तयार होऊन जाईल. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे माझे सर्व विद्यार्थी आणि सर्व शुभचिंतक यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी या सगळ्या प्रोसेसमध्ये आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. ऑफलाईन विद्यार्थी असतील, ऑनलाईन असतील, विद्यार्थ्यांनी फोन करून मेसेजेसवर त्यांच्या प्रतिक्रिया कळवल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः देखील तुमच्यासोबत आहोत, तुम्हाला जी कोणती मदत लागेल तुम्ही सांगा. ही इन्स्टिट्यूट विद्यार्थ्यांना तुमच्यामुळे आहे बघा, म्हणजे तुम्ही आहात, तुम्ही ज्या पद्धतीनं या इन्स्टिट्यूटच्या पाठीशी पहिल्या दिवसापासून उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळेच इन्स्टिट्यूट आज आहे. डिजिटल लेवलला सायबर हल्ले होणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे, परंतु लातूरसारख्या ठिकाणाहून ज्यावेळेस आपण आपलं नाव बनवतोय ते तुमच्यामुळे बनवतोय, त्या ठिकाणी हे असा ज्यावेळेस हल्ला होतो त्यावेळेला मात्र आम्हाला आता आमच्या डिजिटल सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये आम्ही पाहिजे ते पावलं आता उचललेले आहेत. या बाबतीत निश्चिंत सगळ्यांनी राहावं की आपली वेबसाईट, त्यानंतर आता जे इंस्टाग्राम अकाउंट येईल त्याचं टू फॅक्टर ऑथेंटिकेशन आणि बाकीचे जे काही टेक्निकल गोष्टी असतात त्याच्या बाबतीत पूर्णतः काळजी घेण्यात येईल. आणि जो कोणता डाटा इन्स्टिट्यूटचा होता त्या आधीच्या अकाउंटवर त्या बाबतीत काळजी नसावी, तो डाटा आपल्याकडे एका सेपरेट सर्व्हरमध्ये सेव्ह आहे ऑलरेडी, तो डाटा आपण अजून एकदा टाकूयात जो नवीन अकाउंट तयार होईल त्यामध्ये. मी पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या सगळ्या थोड्याशा एका अडचणीच्या काळामध्ये इन्स्टिट्यूटच्या पाठीशी ते उभे राहिले आणि त्यांनी स्वतःचं मूल्यवान वेळ आणि त्यांच्या चांगल्या सद्भावना जे म्हणतो आपण त्या सद्भावना आमच्या पाठीशी उभ्या केल्या, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.